छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. या आपल्या देशात शेतकरी राजा म्हणतात आणि त्यांचे हाल अपेष्टा कोणीच पाहत नाही. कारण एकीकडे राज्यातील पाणांद रस्त्यांसाठी कोट्यावधीच्या निधीची घोषणा करते, नजीकच्या कंत्राटदाराला मालामाल केलं जातं. ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या शेत रस्त्याचा प्रश्न अक्षरशः सुटलेला नसल्यामुळे जामठी येथील शेतकऱ्यांना अडचणींचा सामना करावा लागतोय. बोदवड तालुक्यातील जामठी येथील शेतकऱ्यांचा प्रश्न बऱ्याच वर्षांपासून प्रलंबित असून जामठीवरून बोदवडकडे जाताना मेन रोडवर कृषी उत्पन्न बाजार समोरील शिवरस्ता असून या रस्त्यावरील एक्कावन्न शेतकरी यांच्या या शिवरस्त्याने जाताना शेतकऱ्यांना खोल दरीतून चिखलमय रस्त्यानं जावं लागतंय. हा शिवरस्ता पुढे बेटावद खुर्द या रस्त्यावर निघतो. या शेतकऱ्यांचा प्रश्न पूर्णपणे सुटला नसल्यामुळे रोज शेतकऱ्यांना चिखलमय रस्त्यानं जावं लागतंय. चिखलमय रस्त्यानं जाता जाता बैलगाडी चिखलात फसली की शेतकऱ्यांचे त्या मुक्या जनावरांच्या हाल पाहवलं जात नाहीये. काही शेतकऱ्यांच्या बैलांचा पाय मुरगळलेला होता, तर एक वेळेस एका शेतकऱ्याच्या बैल गाळात फसल्यानंतर असं वाटत होतं की अक्षरशः बैल मरतो की काय. अशा बिकट अवस्थेत सुद्धा शेतकरी राजा शेतात अन्नधान्य पिकवण्यासाठी जात असतो. शेतामध्ये जाणारा रस्ता चिखलातून पाण्यातून जावं लागतं. रस्त्यामध्ये साचलेले पाणी हे बैलगाड्यांच्या कठाळ्यापर्यंत पाणी येतं, तरी पण हे शिव रस्त्याने जाताना शेतकरी जीवाची पर्वा न करता शेतात जावं लागतंय. शेतकऱ्यांना शेताकडे पायी चालणं देखील अवघड होतंय. एकीकडे रस्ता बिकट तर शेतकऱ्यांना बैलजोडीने कामे करावी लागतात. शेतकऱ्यांनी त्यांच्या व्यथा सांगितल्या आहेत, तर रस्त्याने घेऊन जाताना येणाऱ्या अडचणी तुम्ही पाहू शकता. रस्ता न देणाऱ्या शेतकऱ्याची व्यथा मांडल्याय बजरंग बहादूर पाटील यांनी. तसेच देविदास कडू पाटील, भिका गोपाल पाटील, उमेद झारसिंग पाटील हे शेतात जात असताना यांनी आपल्या व्यथा सांगितल्या आणि न्यूज जी नाईन महाराष्ट्र या माध्यमाशी बोलताना सांगितलंय की पुढे रस्त्यातून वाहणारे पाणी नदी मार्गाने सरळ जायचे, पण ठेकेदाराने केटीबांध बांधताना चुकीच्या जागी केटीबांध केल्यामुळे शेतकऱ्यांना अडचणींना तोंड द्यावं लागतंय. शेतकऱ्यांना अडचणीत आणलं आहे. आम्हाला शेतीसाठी फवारणी करणं, शेतीमाल आला की आम्हाला शेतात ठेवावा लागतो, शेतामध्ये शेड तयार करून ठेवावे लागते. जर शेतातून माल चोरी गेल्यास गोरगरीब शेतकऱ्यांचं नुकसान होतं. ज्या शेतकऱ्यांकडे बैलजोडीही नाही त्यांचा तर प्रश्न अधिकच बिकट होतोय, त्यांचे हाल बघितले जात नाहीये. शिवरस्ता जर चांगला असला तर कोणालाही त्रास होणार नाही, त्यासाठी आम्हाला शेतरस्त्याची आवश्यकता आहे. शेतामध्ये महिला मजूर न्यायचं म्हटलं तर बैलगाडीत बसूनच न्यावं लागतात. शेतीसाठी फवारणी करणे, मटेरियल न्यायचं असेल तर एक दोन तीन जागी उतरावे लागते. मका काढणे, कापूस वेचणी ज्वारी काढण्यासाठी मजूर त्या भागात येण्यास तयार नसतात. शेतामध्ये जाण्याचा विषय रोजचाच आहे. मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या महिन्यामध्ये शेतकऱ्यांना शेतात रोज जावं लागतं. शेतकऱ्यांना अक्षरशः त्यांच्या डोळ्यातून अश्रुधारा निघतात, कारण एका दिवसाचे काम नाही. रोज सकाळी उठलं की शेतात जावं लागतं. रस्ता बघितला अंगाला काटे उभे राहतात. शेतकऱ्यांना त्रास होतो, पण त्या मुक्या जनावरांना काय कळतं? त्यांना तर पाण्यातूनच जावं लागणार. आमच्या शेतकऱ्यांच्या अडचणी महोदय, आम्हाला चंद्रकांत भाऊ पाटील यांनी शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून शिवरस्त्याची मागणी शासनाकडे करून त्या रस्त्यावरील नाल्यावर पूल रस्ता शेतकऱ्यांना शिवरस्ता पूर्ण करून द्यावा ही मागणी शेतकऱ्यांची आहे. त्यासाठी काही शेतकऱ्यांनी सांगितलंय की आमचे आमदार चंद्रकांत भाऊ पाटील ही आमची शेतकऱ्यांची व्यथा जाणून घेतील हा आम्हाला विश्वास आहे. या शिवरस्त्यासाठी शेतकरी यांची शेती आहे. शेतकरी तर कंटाळून गेलेले आहेत, नाहीतर शेती विकून टाकायची, पण शेती घेणाराही कोणी नाही. सतीश पाटील, कैलास पाटील, अरुण पाटील, सुनील पाटील, द्वारकाबाई शंकर गोरे, रामभाऊ साबणे, गणेश तेली, पूनम पाटील, चारुशिला पाटील, नितीन कोलते, सुरेश कोलते, एकनाथ कोलते, नम्रता पाटील, राजू पाटील, अरुण जोशी, प्रल्हाद गोरे, शिवराम गोरे, काशीनाथ तेली, भागचंद परदेशी, लता कोलते, भगवान गोरे, भागवत पाटील, संतोष पाटील, प्रदीप महाजन, भगवान चोपडे, दीपचंद तेली इत्यादी शेतकऱ्यांनी शिवरस्ता बनवून मिळावा अशी मागणी केली आहे.
शेतकऱ्यांचा शिवरस्ता, त्या शेतकऱ्यांच्या शिवरस्त्यासाठी होणाऱ्या समस्या आपण जाणून, आपण शेतकरी शेतात जात आहेत तर आपल्याला काय समस्या आहेत?
पहिला पाणी पडल्यापासून इथे असं पाणी तुंबते आणि रस्त्यात फार चिखल होतो. जूनपासून ते एप्रिलपर्यंत, मार्चपर्यंत आम्हाला आयासच पाणी असते जायला. आणि पुढे पण रस्ता खराब आहे. पुढे डायरेक्ट टोंगळापर्यंत चिखलात बैल फसतात, गाळं फसते आणि जाणला मजूर ह्याच रस्त्याने जाणे, गाड्या बैलात बसवून न्यावे लागतात. तिथून रस्ता कुठून नाही आहे. तो पुढे पण कट्टे झाले, त्यामुळे पायदल रस्ते बंद झाले.
शेतामध्ये अवजारं नेण्यासाठी तुम्हाला त्रास किती होतो?
इथे समोर एक कट्टा झालेला आहे मोठा, त्याच्यामुळे इथे पाणी तुंबलेलं आहे.
चुकीच्या पद्धतीचा
इथे पुलाची गरज आहे.
हा पट्टा कट्टा चुकीच्या पद्धत झाला आहे.
हां, आणि ते एक तलावाची ग म्हणजे याची गरज आहे बा पुलाची आम्हाला जायला.
चुकीच्या पद्धत.
आणि पुढे रस्ता शिवरस्ता करायचा आहे. हा शिवरस्ता आहे, पुढे रस्ता करण्यात यावा चांगला.
शेतमजुरी आले शेताच्या आता
सात ते आठ महिने या रस्त्यामध्ये पाणीच असते, भरपूर पाणी असते.
पाणीच असते
रस रस्त्यामुळे शेतमजूर सुद्धा येत नाही.
अं, हा
आणि मजुराची पण त्रास होतो आम्हाला. मजूर म्हणतात तिकडे जायलाच रस्ता नाही आहे, त्यामुळे दोन पैसे शिल्लक द्यावे लागतात मजुरांना पण.
मजूर यायला तयार नाही, काही नाही.
आला तुम्हाला भरपूर आला अपेष्टा सहन कराव्या लागतात ते.
हा, आता एक दोन दिवसाच्या आधी एक बै एका बैलाचा पाय मोडला, अं, म्हणजे अं, गड्ड्यात पाय गेला, त्याच्यामुळे बैलाचा पायच मोडला.
हो,
या अगोदर तुम्ही कोणाला आश्वासनासाठी काही कागदपत्र दिले आहेत का?
भरपूर आले आमदार, आमदार बी एक दोन वेळेस येऊन गेले.
भरपूर.
काय तहसील कार्यालयात बी
तहसील कार्यालयात सुद्धा दिले होते.
त्यांनी काय सांगितलं तुम्हाला?
गेलेलं आहे.
जिप सदस्य जिप सदस्य.
त्यांनी काय सांगितलं?
हां, जिल्हा परिषद सदस्यांकडे बी तक्रार केली, ते मग थोडेच दिवस राहिले आणि त्यांनी काहीच पाहिलं नाही इकडे येऊन.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी ईश्वरवाणी, जळगाव, बोदवड.